नमस्कार, आपण पाहता Divya live news channel, Umarkhed. Devsari येथील वस्तीतील 18 वर्ष संघर्षानंतर मिळाला न्याय. देवसरी येथे 2006मध्ये पूर परिस्थिती झाल्यामुळे 200 ते 250 नागरिक बेघर झाले होते. बरेच वर्ष शासनाचा पाठपुरावा करून, तेवढेच नाही तर कित्येक आंदोलन करून पुनर्वसनाचा मार्ग मोकळा झाला. या संघर्षाला पुढाकार वामनराव सावते, बाना मारुती सावतकर, भीमराव सावतकर, तुळशीराम सावते, सामाजिक कार्यकर्ते सुभाषरावजी सावते यांनी मंत्रालयापर्यंत शासनाचा पाठपुरावा करून उमरखेड येथे गावंडे कॉलेजच्या पाठीमागे शासकीय जागेमध्ये अंदाजे 260 ते 270 घरे बांधकाम करून घेण्याचा प्रस्ताव मंजूर करून घेतला. त्याचा आज दिनांक 15/9/2024 रोजी भूमिपूजन समारंभ आमदार नामदेवरावजी ससाने, माजी आमदार उत्तमरावजी इंगळे, माजी भाजपा जिल्हा अध्यक्ष नितीनभाऊ भुतडा, सरपंच सौ मीनाक्षी चंद्रमणी सावतकर व देवसरी वस्तीतील नागरिक व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा पार पडला.
उपस्थित सर्व माझ्या मित्र, माझे ज्येष्ठ सर्व नातेवाईक, गावकरी आणि जे काही इथं माझे निमंत्रित मंडळी असेल, या सर्वांना मी सांगू इच्छितो की देवसरी, तालुका उमरखेड हे गाव 2006मध्ये आलेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण गाव, म्हणजे गावातील जो पूरबाधित एरिया आहे, अंशतः भाग आहे, देवीपासून ते बौद्धवाडा वस्ती आहे आणि त्याच्यामध्ये इतर काही बहुजन वर्गातली वस्ती आहे. ती वस्ती अंदाजे त्यावेळेस 100 घरं ही संपूर्ण पाण्याखाली जाऊन त्या गावाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. भिंती पडल्या, लोकांच्या घरातील वस्तू सर्व वाहून गेल्यात आणि आमचा समाज हा एक प्रकारे सामाजिकदृष्ट्या पहिलाच दुर्बल असताना तो अशा दारिद्र्याच्या खाईमध्ये लोटला गेला. आणि 2006मध्ये आम्ही शासनाकडे विनंती केली होती की जेव्हा शासनाचे प्रतिनिधी आमच्याकडे सर्वे करण्यासाठी देवसरी गावामध्ये भेट देण्यासाठी आले, त्यांनी आमची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळेस त्यांनी ती परिस्थिती पाहिली आणि मान्य केलं की या गावाचं पुनर्वसन, या वस्तीचं पुनर्वसन, गावाचं नाही तर वस्तीचं पुनर्वसन होणं जरुरी आहे. अशा प्रकारचं तिथले मंत्री त्यावेळचे मला वाटते विखे पाटील होते, त्यांनी ते विखे पाटलांनी त्यावेळेस आम्हाला कबुली दिली की तुम्ही जवळपास जिथं तुमच्या गावामध्ये जागा उपलब्ध करून देता येईल त्या ठिकाणी तुमचं पुनर्वसन करावं, असं इथल्या SDO साहेबांना, तहसीलदार साहेबांना त्यांनी मिटिंगमध्ये सांगितलं. आणि ते सांगितल्यानंतर आम्ही शासनाकडे म्हणजेच SDO साहेब किंवा इतर ठिकाणी आम्ही मागण्या केल्या. त्यावेळेस माननीय हर्षदीप कांबळे साहेब कलेक्टर होते या जिल्ह्याचे. त्या कलेक्टर साहेबांनी आमचा भागाची पाहणी केली. त्यावेळेस त्यांनी असं कळवलं की बाबा तुम्हाला जागा कुठं उपलब्ध होते. आमच्या गावामध्ये कुठेही जागा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही आमचे काका वामनराव सावते हे त्यावेळेस पुढे झाली आणि त्यांना थोडीशी इथली परिस्थितीची जाणीव होती. त्यांनी आमच्या तहसीलमध्ये जाऊन प्रत्यक्ष तिथं विचारणा केली की बाबा आम्हाला या पुनर्वसनासाठी कुठे जागा उपलब्ध होईल. इथल्या काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्हाला इथं जवळपास जागा मिळणार नाही आणि त्यामुळं तुमचं पुनर्वसन तुमच्या गावामध्येच होईल. परंतु हर्षदीप कांबळे साहेबांनी वरिष्ठ इथल्या अधिकाऱ्यांना असं एक प्रकारे आदेश दिला की बाबा तुम्ही इथं जागा शोधा. तर तेव्हा तिथं पाईकराव नावाचे आमचे क्लार्क होते त्यावेळेस, आता ते नायब तहसीलदार आहेत. परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं की साहेब इथे अशा अशा प्रकारची जागा आहे आणि त्या ठिकाणी तुमचं पुनर्वसन होऊ शकते. ती मागणी घेऊन आमचे वामनराव काका आणि आमचे काही प्रतिनिधी गावातले, मी स्वतः 2006पासून त्यांनी जो आम्ही प्रस्ताव ची मागणी केली की बाबा आमच्या गावाचा प्रस्ताव तुम्ही मंत्रालयाकडे पुनर्वसनासाठी पाठवा, त्या विनंतीनुसार आम्ही ते कारवाई चालू केली. आम्हाला तात्पुरत्या स्वरूपामध्ये लोहरा या गावी एका नाल्याच्या काठी आमच्या काही लोकांना 99 घरापैकी सगळ्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही लोहरा या गावाजवळ तिथं मी तात्पुरती तुम्हाला आम्ही व्यवस्था करून देतो, तुम्ही जाऊन राहा. परंतु ती जागा अशा प्रकारची होती की ते गावाचं पूर्ण दूषित पाणी त्या ठिकाणी येत होतं, पिण्याच्या पाण्याची तिथं व्यवस्था नव्हती, तिथं विद्युत व्यवस्था नव्हती. तरीसुद्धा शासनाने आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात तिथं बसवलं. ही गोष्ट आहे 2006ची. आणि 2006 ते 2024 आज 18 वर्षाच्या कालावधीमध्ये ती संपूर्ण घरं जी तट्ट्याची आणि टिनाची होती ती संपूर्ण उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि आता यावर्षीसुद्धा पूर आलेला होता, परंतु थोडक्यामध्ये ते पूरस्थिती थांबली. परंतु आता 2006 ते 2018 या 2024 सॉरी पर्यंतचा हा प्रवास आम्हाला कशा प्रकारे हे करावं लागेल, या प्रवासामध्ये आमच्या समाजातील, आमच्या देवसरी गावातील अनेक वृद्ध जे पुनर्वसनाच्या या प्रतीक्षेत होते, काहींनी आपल्या प्राण गमावलेला आहे, ते दुःख वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आमच्या गावाची अवस्था अशी झालेली आहे की त्यांना रोजगार नाही, दुसऱ्या गावाच्या भरोशावर राहण्यासाठी त्या लोहरा गावी काही जणांना हे करायला काही लोकांनी असं केलं की आम्ही बाबा तिथं राहण्यापेक्षा आमच्या देवसरी गावात आम्ही आमच्या पडक्या याच्यामध्ये आलो. या कालावधीमध्ये हे जे गाव पूरग्रस्त आहे आणि या गावाचा प्रस्ताव शासनाकडे आहे, या कारणासाठी या गावामध्ये आत्तापर्यंत आम्हाला रस्त्यावर मुरमाचं टोपलं टाकलेलं शासनाने अजून टाकलेलं नाही. आता आमचे सरपंच बाई झाल्यात, त्यांनी आमच्या इथे एक नळाची पाईपलाईन टाकून दिली आणि एकही रस्त्याचं काम झालेलं नाही. आमच्या इथं कुठल्याही विकासाचं काम झालं नाही, कारण की त्यांनी सांगितलं की आम्हाला वरिष्ठ अधिकारी सांगतात की बाबा हे तुमचं पूरबाधित पूरग्रस्त गाव आहे, इथं शासनाचा प्रस्ताव आहे, तुमचं गाव काही इथं सुधारणा आम्ही करू शकत नाही. अशा प्रकारचे या ग्रामपंचायत आणि इथलं जे तालुका प्रशासन आहे, या प्रशासनाने आम्हाला जे पाहिजे तर कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही. परंतु मी आणि वामनराव सावते, माझे पुतणे भीमराव सावतकर आणि यांनी आम्ही सतत संघर्ष चालू केला. त्यासोबत आमच्यासोबत काही आता सरपंच साहेब आमच्याकडे आहेत, त्या रिटायरमेंटनंतर त्यांनी आमच्याकडे सोबत जॉईन झालेले आहेत. बाई याचा सरपंच आहेत आमच्या गावचा, आम्हाला अभिमान वाटतो. आम्ही त्यांना सरपंच म्हणून तयार व्हावं किंवा त्याच्यासाठी आम्ही संपूर्ण पाठबळाने त्यांच्या उभे होतो आणि त्यांनी जे योग्य वेळी त्यांनी सहकार्य केलं. परंतु या 18 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही तहसीलदार साहेब, SDO साहेब, डेप्टी कलेक्टर, पुनर्वसन अधिकारी, जिल्हा अधिकारी आणि आयुक्त अमरावती यांच्याकडे एक एक प्रस्ताव पाठवण्यासाठी आम्हाला 5-5 वेळा तो प्रस्ताव वापस येत होता. एक एक नकाशा बिघडलेला 10 वेळा तो दुरुस्त करावा लागत होता. एक एक आम्हाला एक आरोग्य खात्याचा अहवाल मिळवण्यासाठी एका एका डिपार्टमेंटला, आरोग्य खातं असो किंवा इरिगेशन असो, बांधकाम खातं असो, यांच्याकडून आम्हाला ज्या एनोशा पाहिजे होत्या त्या एनोशासाठी आम्हाला सतत एका एका अधिकाऱ्याकडे 20-20 वेळा फेऱ्या माराव्या लागल्या. आणि मंत्रालयातसुद्धा आमचा प्रस्ताव असा चुकीच्या पद्धतीने पाठवण्यात गेला की कलेक्टरच्या माध्यमातून त्या देवसरी गावाचं पुनर्वसन असा हा प्रस्ताव 2012ला मंत्रालयामध्ये पाठवण्यात आला. तो प्रस्ताव 1984चा जो नियम आहे पुनर्वसनाचा, त्या नियमामध्ये त्या गावाचं पुनर्वसन करीत असताना 75% लोक बाधित होणं गरजेचं असते अशा प्रकारचा नियम लावला आणि तो पुनर्वसनाचा प्रस्ताव फेटाळून नामंजूर करून परत आला. त्याच्यानंतर आम्ही सतत, मी लिखाण करणारा माणूस, मी लिखाण केलं की तुम्ही जी चुकीची तुम्ही हे केलेली आहे, विषय घेतलेला आहे की गावाचं पुनर्वसन नसताना तुम्ही आमच्या गावाचं पुनर्वसन नाही परंतु आमच्या वस्तीचं पुनर्वसन आहे, अंशतः गावाचं पुनर्वसन आहे, हा प्रश्न आम्ही रेटून धरला. कलेक्टर साहेबांच्या मार्फत पुन्हा लिखाण केलं, पुन्हा मंत्रालयाकडे पाठवला, पुन्हा एकदा तो प्रस्ताव त्याच्यापूर्वी आर्थिक नियोजन न केल्यामुळं ज्या पुनर्वसनासाठी लागणारा जो खर्च आहे त्याच्या अगोदर जो प्रस्ताव 2012चा पाठवण्यात आला होता तो त्याच्यामध्ये आर्थिक बाबी त्यांनी स्पष्ट केल्या नव्हत्या, त्याच्यासाठी एकदा परत आला. 75% जी संख्या पाहिजे त्याच्यासाठी एकदा परत आला. तरीही आम्ही तो प्रश्न सोडला नाही आणि आम्ही सतत एक एक नियमातील जी गोष्टी आहेत आम्ही जसं जसं आम्हाला इथला काही अनुभव आले की काही राजकीय दबावाखाली आमच्या अधिकाऱ्यावरती काही लोकांनी एक प्रकारे दबाव आणला, त्यांना पुनर्वसन करण्यासाठी अडथळे निर्माण केले. ते अडथळे पूर्ण निर्माण आम्हाला इथून अपेक्षा होती की हे राजकीय आमचे जे प्रतिनिधी आहेत, <coughs> जिल्हा परिषदचे असोत किंवा आमचे आमदार असोत, आता या कालावधीमध्ये नजरधने आमदार, विजयराव खडसे आमदार, आज ससाने साहेब आहेत, याच्या अगोदरचे उत्तमराव इंगळे होते, असे 4 आमदार होऊन गेले, परंतु एकाही आमदाराने आमचा प्रश्न हा मंत्रालयामध्ये विधानसभेमध्ये मांडलेला नाही. म्हणून आम्ही आमचा जिल्हा सोडून आम्ही बाहेर त्याची वाट पाहिली. आम्हाला आज आमचा एक आम्हाला ते कोण्या पक्षाचे आहेत किंवा आम्हाला कुठल्या समाजाचे आहेत आम्हाला देणं घेणं नाही, परंतु ते आमच्यासाठी एक आदर्श पुरुष ठरले. संतोष बांगर साहेबांनी आमचा प्रश्न आमच्या भीमराव सावतकरच्या माध्यमातून तो मंत्रालयामध्ये उभा केला आणि तो प्रश्न आमचा आम्ही 18 वर्षाचे कागदपत्र फिरवत होतो. मी माझ्या पायाला आणि माझे वामनराव सावते काका देवसरीतून जे स्थानिक लेवलचं इथलं तालुक्याचं काम आणि कागदपत्र पुरवण्याचं माझ्याकडे काम करत होते, मी त्याचं लिखाण करणार, कलेक्टर टू आयुक्त, आयुक्त टू मंत्रालयाचं काम करण्याचं काम मी केलेलं आहे. आणि मला आनंद होत आहे की आज माझा समाज जो आहे, माझ्या जे गावातले बहुजन वर्ग आहे, हा या ठिकाणी पुनर्वसित होत आहे. आज या दिनांकास या तारखेला 15 सप्टेंबर 2000.
15 सप्टेंबर